हॅलो, नमस्कार.
ताई, तुझं नाव?
माझं नाव ज्योत्स्ना कांबळी. मी बदलापूरची आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे ज्ञासा आर्टिफॅक्ट. आता सध्या आपण आहोत मेश एक्झिबिशन्स मध्ये. मेश एक्झिबिशनचं वुमन्स डे स्पेशल म्हणून एक्झिबिशन आहे भाटिया हॉल येथे. आज, उद्या, परवा म्हणजे 7, 8 आणि 9 मार्च. तुम्ही सकाळी 11 ते रात्री 9 पर्यंत तुम्ही व्हिजिट करून इथून शॉपिंग करू शकता. सो नक्की व्हिजिट करा. मी तुम्हाला माझ्या ज्ञासा या ब्रँडच्या अंडर आपले जे वेगवेगळे होम डेकोरचे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला इथे दाखवते. हे आपलं इथे न्यू लॉन्च आहे. हा आपला एक युनिक असा लिव्हिंग रूम किंवा बेडरूम साठी तुमच्या कॉर्नर पीस म्हणून हे तुम्हाला टेबल आणि हा असा लॅम्प, हा असा कॉम्बो येऊन जातो. तुम्हाला जर सेपरेट हवा असेल तर सेपरेटही मिळून जातं. हा जवळजवळ 1.5 फूट, आता जो दाखवते मी, हा हाईटला 1.5 फूट आहे. इथे लॅम्प आणि टेबल सुद्धा हे जवळजवळ 1.5 फुटाचं हाईटला टेबल आहे. सो तुम्ही यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या ह्यापेक्षा मोठ्या सायझेस मध्ये हवं असेल तर सुद्धा आपण अवेलेबल करून देऊ शकतो. ओके, त्यानंतर याच आर्टमध्ये हे छोट्यापासून मोठ्यापर्यंत अशा वेगवेगळ्या सायझेस मध्ये लॅम्प येतात. या सर्व लॅम्पमध्ये लाईट्स हे इनबिल्ट आहेत, इन्स्टॉल केलेले आहेत. प्रत्येकाला वायर दिलेली आहे. सो तुम्हाला जस्ट प्लग इन करायचं आहे आणि हे लॅम्प चालू होतात. त्यानंतर त्याचमध्ये हे असे छोटे टी लाईटसाठी किंवा LED bulbs ठेवण्यासाठी पोर्टेबल असे छोटे होल्डर्स आहेत. सो हे असं आपलं एक इथलं कलेक्शन आहे. त्याशिवाय आपल्याकडे बोरोसिलिकेट पासून बनवलेल्या बऱ्याचशा वस्तू आहेत. सो ही फुल्ली हँडक्राफ्टेड श्रीकृष्णाची मूर्ती आहे. याच मध्ये तुम्हाला इथे छोट्या साईज मध्ये सुद्धा वेगवेगळ्या श्रीकृष्णाच्या तसेच अजून इतर प्रकारच्याही मूर्त्या दिसून येतील. यामध्ये आपलं एकदम युनिक असं गणपतीची मूर्ती, याला फ्रंट आणि बॅक असं बोथ साइड फेसिंग आहे. सो तुमच्या कारच्या डेकसाठी म्हणा किंवा ऑफिसच्या टेबल टॉपसाठी किंवा गिफ्टिंगसाठी हे असं व्हरायटी ऑफ तुम्हाला ऑप्शन्स इथे मिळून जातील. तसंच बऱ्याच जणांना गाडीमध्ये लाईट्स हवे असतात मूर्तीमध्ये. सो हे एक ऑप्शन आहे. याला सुद्धा डबल साइड आणि सिंगल साइड असं दोन्ही तुम्हाला ऑप्शन याच्यामध्ये मिळतील. त्याच्यामध्ये आपली चार्जरची कॉर्ड लावून तुम्ही हे लाईट्स ऑन करू शकता. ओके, त्यानंतर आपले हे रेग्युलर बोरोसिलिकेट ग्लासचे प्रोडक्ट्स आहेत. दिव्यांपासून आपली सुरुवात करूया. हा असा छोटा दिवा आहे नंदादीप आणि हे असं निरांजन. सो अशामध्ये तुम्हाला बऱ्याचशा वेगवेगळ्या साईज अगदी लहानपासून मोठ्यापर्यंत आपल्या स्टॉलवरती बघता येतील. ही बोरोसिलिकेट ग्लास जी असते ती हीट रेसिस्टंट असते, त्यामुळे यामध्ये तुम्ही अखंड दिवा जरी लावून ठेवलात तरी त्याला काही तडा जात नाही. सो अखंड दिव्यामध्ये आपल्याकडे ह्या अशा सायझेस आहेत. अखंड दिवा म्हणजे फॅन जरी चालू असेल तरी तुमचा विझणार नाही दिवा. सो त्यामध्ये तुम्हाला हा असा दिवा आणि हे कव्हर असा हा कॉम्बो येऊन जातो. जर तुम्हाला बॉटमला प्लेट हवी असेल तर बॉटमला सुद्धा काचेची प्लेट मिळून जाते. सो यामध्येच हे वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. जसं हे प्लेन आहे तसं तुम्हाला हे इथे जर डिझाईन्स मध्ये हवे असेल तर अशा प्रकारे या वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला मिळून जातील. कस्टमाइज ही करून मिळतील, सायझेस सुद्धा अवेलेबल आहेत. आणि हा एक पॅटर्न आहे, याच्यामध्ये तुम्हाला कपूर, अरोमा ऑइल असं वेगवेगळी variety at a time same टाइमला तुम्हाला यूज करता येते. सो खाली तुमचा दिवा चालू राहतो, वरती तुम्हाला अरोमा ठेवून त्याचा देखील फ्रेग्रन्स पूर्ण घरभर तुमच्या स्प्रेड होत राहतो. सो हा ड्युअल यूज झाला. अशामध्येच तुम्हाला जर मोठ्या सायझेस मध्ये घ्यायचे असतील तर मोठ्या सायझेस मध्ये सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच प्रकारे ज्या आपल्या समया असतात, आपण तांब्या पितळीच्या समया वापरतो, सो ह्या अशा छोट्या समयांपासून अगदी मोठ्या समयांपर्यंत व्हरायटी ऑफ समई सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे वेगवेगळ्या सायझेस मध्ये. अशी लीड असलेली समई सुद्धा तुम्हाला इथे मिळून जाईल. ही मध्ये वात लावून याला तुम्ही कव्हर करून ठेवू शकता. तसंच जर तुम्हाला बाजूला वातीच्या समया तुमच्याकडे आहेत ऑलरेडी, चांदीच्या, पितळेच्या किंवा काचेच्या कोणत्याही, तर त्याला या पॅटर्न मध्ये आपण कव्हर करून देऊ शकतो. या पॅटर्न मध्ये तुम्हाला समई आत ठेवून द्यायची आहे, हे त्याला स्टँड होऊन जातं बाजूला आणि हे असं लीड होऊन जातं. सो हे टू पार्ट मध्ये तुमच्या साईज प्रमाणे तुम्हाला बनवून देता येतं आपल्याला. त्याशिवाय तुमच्या घरच्या ज्या ऑलरेडी तुमच्याकडे बरेचसे नंदादीप वगैरे असतील, दगडाचे असतील, पितळेचे, तांब्याचे, चांदीचे, तर त्यांच्यासाठी अशा वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्हाला साईज प्रमाणे हंडी सुद्धा आपण बनवून देऊ शकतो. छोट्या सायझेस पासून मीडियम साईज पर्यंत आपल्याकडे बऱ्याचशा सायझेस इथे अवेलेबल आहेत आणि मोठ्या सायझेस सुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहेत, पण आता टेबल कमी असल्यामुळे डिस्प्लेला नाही ठेवले आहेत, पण तुम्ही आलात, माप सांगितलं, तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर हे असे लामण दिवे आहेत, हे सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या सायझेस मध्ये आपण बनवून देऊ शकतो. रेडीमेड माझ्याकडे आता इथे एक 6 इंचाचा आहे आणि हा 1 फुटाचा आहे. त्यानंतर हे आपलं दीपमाळ, ह्यामध्ये तुम्ही चारही लेअरला आपली वात लावू शकता आणि अखंड न विझवताही ठेवू शकता, काही त्याला प्रॉब्लेम होत नाही. लामण दिव्यामध्येच वेगळी डिझाईन थोडीशी आणि ऍट अ टाइम तुम्हाला 5 दिवे लावायचे असतील तर सेम लामण दिव्यामध्ये तुम्हाला 5 दिव्यांचं ऑप्शन इथे मिळून जातं. यामध्ये सुद्धा तुम्हाला मोठी साईज हवी असेल आपण बनवून देतो. त्यानंतर ह्या अशा काचेच्या बेल घंटी आपल्याकडे आहेत, ज्या तुम्ही रोजच्या पूजेसाठी सुद्धा वापरू शकता. अत्तराच्या कुपी आहेत, यामध्ये तुम्ही अत्तर स्टोअर करून ठेवू शकता आणि या स्टिकच्या साहाय्याने अप्लाय करून ठेवू शकता. ह्याला तुम्हाला लॉक सिस्टम दिलेली आहे, सो लॉक केल्यामुळे तुमचं अत्तर वर्षानुवर्षे टिकून राहतं, उडून जात नाही. सो याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन्स आणि सायझेस आपल्याकडे आहेत.
त्यानंतर हे हळदी कुंकवासाठी तुम्हाला इथे करंडे मिळून जातात आणि जर तुम्हाला स्टँडमध्ये हवे असतील तर हे असे आपल्याकडे स्टँड सुद्धा अवेलेबल आहेत. सो असे तुम्हाला प्लेन हवे असतील प्लेन, कलर्समध्ये हवे असतील कलर, साईज देखील छोट्या मोठ्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. ही धुपारत आहे. या धुपारतीचं वैशिष्ट्य म्हणजे याचं हँडल गरम होत नाही. तुम्ही यामध्ये कापूर आरती, धूप आरती करून अगदी अर्धा अर्धा तास हातात घेऊन तुम्ही याची आरती करू शकता. आणि हे एकदम वॉशेबल आहे, साबणाच्या पाण्याने क्लीन करू शकता. त्यामुळे याला तुम्हाला असं काळं होऊन राहिलंय किंवा आतमध्ये सगळं साठून राहिलंय असं काही याच्यामध्ये होत नाही. तुम्ही वर्षानुवर्षे अगदी नव्यासारखं वापरू शकता. त्याचमध्ये ही आपली पंचारती. सो या पंचारतीमध्ये सुद्धा तुम्ही इथे 5 वाती तुपाच्या करून इथे मध्ये तुम्हाला धूप कापूर काही वापरता येतं. याचं सुद्धा सेम हँडल गरम होत नाही. त्याच प्रकारे आपल्याकडे असं पूर्ण पूजेची ताट तुम्हाला मिळून जातं. यामध्ये तुम्हाला बेसिक पूजा आपण घरगुती जी करतो त्याला जे काही आयटम रिक्वायर्ड आहेत ते यामध्ये दिलेले आहेत, जसं की बेल, अगरबत्ती स्टँड, नंदादीप, हळद कुंकवासाठी 2 वाट्या दिलेल्या आहेत. हे असं पाण्यासाठी लोटी आणि पेला, संध्यापळी, फुलपात्र, अत्तराची कुपी आणि हे तामण. हा असा कॉम्बो तुम्हाला ज्या साईज मध्ये हवा असेल त्या साईज मध्ये मिळून जातो. ही एक 6 इंचाची साईज आहे, यापेक्षा मोठी एक साईज येते 8 इंचाची. सो तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे कॉम्बो क्रिएट करू शकता, प्राइसिंग त्याप्रमाणे चेंज होईल. त्यानंतर हे असं जसं तो छोटा लोटी पेला दाखवला तसाच हा 1 लिटरचा लोटी पेला आहे. हा तुम्हाला डायनिंग टेबल वरती सुद्धा वापरता येतो. त्याचप्रमाणे हे आपलं टी केटल आहे. या टी केटल मध्ये आपण इनबिल्ट स्ट्रेनर दिलेला आहे. सो तुम्हाला चहा कॉफी यामध्ये डिरेक्टली शेगडीवर, इंडक्शन मध्ये, ओव्हन मध्ये तुम्ही हे वापरू शकता. यामध्ये चहा बनवून घेऊ शकता. हे असं छोटंसं आपण तीर्थासाठी सुद्धा भांड केलेलं आहे. सो तुम्हाला संध्यापळीने सर्व करायचं नसेल तर तुम्ही तीर्थ असं याच्याने ओतून सर्वांना सर्व करू शकता. त्यानंतर या अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या मूर्त्या, जसं शंकराच्या पिंडी आहेत, श्रीकृष्णाच्या मूर्त्या आहेत, महावीर भगवान, गौतम बुद्ध, अशा वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला इथे मूर्तींच्या मिळून जातील. हे कॅन्डल होल्डर्स आहेत. या कॅन्डल होल्डर्स मध्ये कस्टमायझेशन सुद्धा करून मिळतं. या डिझाईन मध्ये आतमध्ये अशी छोटीशी टी लाईट लावायची असते आणि त्याच्या उजेडामुळे ज्या काही डिझाईन्स इथे असतील त्याचं ग्लो होतं, बॅकग्राऊंडला देखील त्याचा इफेक्ट तुम्हाला दिसून येतो. आणि याच्यामध्ये अशा बऱ्याचशा आता माझ्याकडे डिझाईन्स अवेलेबल आहेत. सो या व्यतिरिक्त तुम्हाला काही हवं असेल तुम्हाला आपण बनवून देऊ शकतो. त्यानंतर हे असे शोपीसेस आहेत, गिफ्ट आयटम्स आहेत. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये तुम्हाला अगदी 200-300 पासून 1,500-2 हजारापर्यंतच्या वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही व्हिजिट करू शकता, विकत घेऊ शकता, डायरेक्ट गिफ्ट करायलाही सांगू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 7208817004. पुन्हा एकदा रिपीट करते, 7208817004. बदलापूरमध्ये आपलं शॉप आहे. शॉपमध्येही येऊ शकता ऑर एल्स व्हॉट्सअप किंवा फोन करून, कॉल करून ऑर्डर बुक करू शकता. Thank you so much.